नमस्कार, मी अनिता करवा आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog Ek Sanjeevani या मालिकेमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. दर्शको, डॉक्टर सचिनजींनी मागील भागामध्ये आपल्याला खूप सुंदर सांगितलं, ओम शांतीची टॅबलेट दिलेली आहे आणि त्यांनी आपण स्वतःला कसं शांत करू शकतो त्याची आज ते टेक्निकही आपल्याला शिकवणार आहे. मला विश्वास आहे की तुम्ही ती टॅबलेट सुरू केलेली असेलच. त्याचबरोबर खूप सुंदर गीतेमध्ये म्हटलेलं आहे, मन जीते जगतजीत, मन हारे हार. ज्यांनी मनाला जिंकलं त्यांनी संपूर्ण विश्वाला जिंकलं आणि जो मनापासून हारला त्यांनी सगळं काही जीवनामध्ये तो हरवून बसतो. ह्या मनाला कसं जिंकायचं राजयोगाच्या माध्यमातून ते आपल्याला आज शिकवणार आहेत. आजही आपल्या स्टुडिओमध्ये ते उपस्थित आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर सचिनजी, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
मागील भागामध्ये राजयोगापासून फायदे काय काय आहेत हे आपण पाहत होतो. तुम्ही सांगितलं दोन भागामध्ये अतिशय व्यवस्थितरित्या आपण सांगितलं की रासायनिक द्रव्य क्रिएट होतात आपल्या बॉडीमध्ये जे पॉझिटिव्ह आहेत आणि ज्याच्यामधनं एक आनंदाची आपल्याला प्राप्ती होती. दुसरं सांगितलं की वेदनाशामक गोळ्यांच्या रूपामध्ये देखील मेडिटेशन हा उपयोगी ठरू शकतो. तिसरं अत्यंत महत्त्वाचं, आपण ओम शांतीची टॅबलेट दिली, तो जर अभ्यास केला तर नक्कीच मन शांत होईल. आणि जाता जाता सांगितलं की ओके कसं राहायचं आहे, सगळं वातावरण ओके कसं करायचं आहे आणि त्यासाठी राजयोग हा महत्त्वाचा आहे. गीतेमध्ये जसं म्हटलं की मनाला जिंकायचं, असं तर म्हटलं जातं की मन एक तुफानी घोडा आहे, सतत सैरावैरा पळत असतं. Is it possible खरंच आपण त्या मनाला लगाम लावू शकतो राजयोगाच्या माध्यमातून?
भरपूर लोकांची अशी मान्यता आहे की त्यांना वाटतं मन आपला शत्रू आहे. भरपूर डीप मान्यता आहे आणि भरपूर लोक नो माइंड स्टेज किंवा अमन अवस्था असे शब्द वापरतात, विचारशून्य होण्याचा प्रयत्न करतात.
विचारशून्य होणं. खूप सारे मेडिटेशन तेच शिकवतात की विचार शून्य होणं.
तर हां, Actually it is not possible. कारण तुम्ही जरी हा विचार आणला, आम्ही नेहमी असं म्हणतो की मला अजिबात कोणता विचार येऊ नये, हा पण एक विचारच आहे, ठीक आहे ना.
बरोबर, हा पण विचारच आहे.
मन हे खूप चांगलं यंत्र आपल्याला मिळालेलं आहे. जेवढे पण विश्वामध्ये आविष्कार झालेले आहेत ते सगळे श्रेष्ठ मनाची रचना आहे. आणि इवन असं म्हटलेलं आहे की परमेश्वराला पण नवीन सृष्टीची स्थापना करायची होती तेव्हा त्यांनी पहिला विचार आला संकल्प से सृष्टी असं म्हटलेलं आहे. फक्त सध्या
ब्रह्मा ने संकल्प किया और सृष्टी रची गई.
प्रॉब्लेम असा आहे की सध्या आपली सृष्टी चुकीची आपण रचतोय. त्यामुळे मनाला अमन करण्यापेक्षा सुमन कसं करायचं ते महत्वाचं आहे, है ना. त्यामुळे सुंदर मन जे चांगले विचार करतं आणि चांगली भावना आणि प्रकंपन निर्माण करतं.
सुमन म्हणजे सुंदर मन.
होतं काय की आपले विचार एवढे सध्या चालू आहेत. 98मध्ये जी स्टडी होती 90s नंतर, की टाइम्स मॅगझिननी तेव्हा म्हटलेलं की 24 तासात 30,000 विचार एक मनुष्य करतो. आता ती संख्या वाढत येस तेव्हा, आणि आता ती स्पीड आणखीन वाढत चाललेली आहे.
म्हणजे एका दिवसामध्ये तेव्हा मी रिसेंटली ऐकलं 60,000.
येस, ही रेंज आहे, ठीक आहे ना. तर एवढे विचार जेव्हा मनात चालत असतील, तुम्ही विचार करा, ती गर्दी असते विचारांची, आणि मग ती विचार आपल्याला दुश्मन वाटायला लागतात. पण विचार दुश्मन नाही आहेत, विचार ही खूप चांगले आहेत, हां, मित्र आहेत.
शत्रू नाही आहे, मित्र आहेत आपले.
तुम्ही कसा वापर करता त्याच्यावर आहे. तर जसं तुम्ही ध्यान करायला लागता, राजयोग मेडिटेशन करायला लागता, हळूहळू ना तुमच्या विचारांची गती कमी व्हायला लागते.
ओके.
आणि राजयोग ध्यान जसं आपण बघितलं की राजयोगामध्ये दोन मुख्य गोष्टी आहे, एक सेल्फ अँड गॉड रिअलायझेशन, म्हणजे स्वतःला समजणं मी कोण आहे. जसं आमची दादी जानकी खूप छान म्हणते, ती तीन शब्द म्हणते की मैं कौन, मेरा कौन और मुझे क्या करना है.
ओके.
या तीन शब्दामुळे सगळं आलं.
मी कोण, माझा कोण आणि मला काय करायचं.
मला काय करायचं आहे.
ओके.
तर मी कोण आहे, तर मी एक चैतन्य शक्ती आत्मा आहे, है ना. आता हे नुसतं बोलायचं नाही आहे, कारण आध्यात्मिकता हा बोलण्याचा विषय नाहीच आहे, हा अनुभवाचा विषय आहे.
जसं मागील भागामध्ये पण तुम्ही सांगितलं की ज्ञानयोग आहे, पण त्या ज्ञानाला प्रॅक्टिकलमध्ये आणायचं आहे राजयोगाच्या माध्यमातून.
येस येस, ज्याला आम्ही म्हणतो नॉलेज अँड विजडम. नॉलेज म्हणजे काय करावं काय करू नये, पण ते कुठे वापरावं ते महत्त्वाचं, कसं वापरावं. तर ती समज आणि ती शक्ती जसं आपण ध्यान करायला लागतं तो होतं. तर आपण त्या प्रोसेसला ओपन करतोय आता. जसं तुम्ही स्वतःला विचार दिला की मी एक शांत, येस, जेव्हा तुम्ही स्वतःला विचार देता की मी शरीर नसून शरीरापेक्षा भिन्न एक चैतन्य शक्ती आहे आणि मी शांत स्वरूप आहे.
म्हणजे एक्झॅक्टली राजयोग कसा करायचा त्याची फर्स्ट स्टेज. ओके.
आता हा विचार आहे, ठीक आहे. आता हा विचार आला तर भरपूर काही गोष्टी होतात. एक तर माझे विचार चालू असतात पहिले, मग मी हा विचार इंट्रोड्यूस करतो, है ना, आणि पुन्हा पुन्हा हा विचार मी मनात आणायचा प्रयत्न करतो, त्याला अनुभव करायचा प्रयत्न करतो. तर इथे आपल्याला कळतं की मन हा विचार करतोय, त्याला स्वीकार कोण करतोय, तर बुद्धी स्वीकार करते.
बरं.
तर सुरुवातीला बुद्धी हे विचार पॉझिटिव्ह ॲक्सेप्ट नाही करत, कारण एक्सपिरियन्स वेगळा आहे, है ना. पण एक अशी अवस्था येते, रोज तुम्ही जर याचा अभ्यास करायला लागलात, है ना, की मी शांत स्वरूप आत्मा आहे, तर एक वेळ येतं की बुद्धी त्याला स्वीकार करते. आणि जेव्हा बुद्धी त्या विचाराला स्वीकार करते ना, तुम्ही त्या अवस्थेत जाता.
आणि हळूहळू तुमच्या विचारांची संख्या कमी व्हायला लागली तर तुम्हाला आणखीन एक रिअलायझेशन येतं की दोन विचारांच्या मध्ये ना एक स्पेस आहे, एक जागा आहे, त्याला सायलेन्सची स्पेस म्हणतो आम्ही.
बरं. ओके.
मग जेव्हा ती स्पेसमध्ये आपण अनुभवामध्ये जातो तर आपल्याला वाटतं विचार संपले. ॲक्च्युली विचार संपलेले नसतात, त्या विचारांच्या अनुभूतीमध्ये आपण थांबलेलं असतं. तो सायलेन्सचा विचार असतो.
खूप सुंदर. तुम्ही मला एक एक गोष्ट क्लिअर होत आहे की एक थॉट घेतलाय, फक्त विचार केलाय, पण त्याचा एक्सपिरियन्स करण्यासाठी बुद्धी आवश्यक आहे आणि ते बुद्धी ते स्वीकार करते ते थॉटचा.
हां हां
आणि त्यामध्ये जो म्हटलाय की तुम्ही एक स्पेस आहे आणि तीच सायलेन्सची स्पेस आहे.
त्या स्पेसमध्ये आपण जसं जायला लागतो ना तर एक हिलिंग होतं ॲटोमॅटिकली. आतमधून आपल्याला एक रिअलायझेशन येते की माझ्यामध्ये शक्ती आहे. आणि ज्या छोट्या छोट्या गोष्टींना आपण रिॲक्ट करत असतो, 99% ह्युमॅनिटी यावेळेला रिॲक्टिव्ह मोडमध्ये आहे.
बरोबर आहे.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींना आपण रिॲक्ट करत असतो, तेव्हा आपल्याला रिअलाईज होतं ज्या सायलेन्समध्ये जातो की रिॲक्ट करायची गरज नाही आहे. रिॲक्ट न करता पण गेल्यानंतर आणि ती अवस्था आपल्याला पुन्हा पुन्हा खेचत असते आतमधून.
त्या पोझिशनमध्ये गेल्यानंतर.
म्हणजे हा असा आमचा अनुभव आहे.
आणि हे परत परत केल्याने मग ते
हा तो स्वभाव बनत जातो. मला खूप आठवतात परमात्म्याचे महावाक्य. परमात्मा शिवबाबांनी आम्हाला सांगितलं की बहुत बच्चे है, म्हणजे भरपूर मुलं आहेत, ते पुन्हा पुन्हा बोलतात माझा स्वभावच असा आहे, मला राग येतो, मला सहन होत नाही. तर शिवबाबांनी खूप छान सांगितलं की
माझी इच्छा नाहीये पण मी बोलून जातो.
हां, हे एक वेगळं आहे आणि मी जे सांगतो ते वेगळं आहे की माझा स्वभावच असा आहे, मला राग येतो आहे ना, मला सहन होत नाही. आता हा तुमचा पॅटर्न झाला, तुम्ही म्हणता की मला राग येतो, मला सहन होत नाही कोणी बोललेलं, आणि दुसरा विचार तुम्ही आता इंट्रोड्यूस करताय की मी शांत स्वरूप आहे. तर हा तुमचा जो स्वभाव आहे जो तुम्हाला त्रास देतो, हा बनला कसा स्वभाव? स्वभाव बनवला तेव्हा बनला. जर जसा तुम्ही हा निगेटिव्ह स्वभाव बनवला तसा पॉझिटिव्ह पण क्रिएट करू शकता ना.
ओके.
तर Rajyoga is creating positive thoughts and positive nature, म्हणजे चांगला स्वभाव बनवणं हे आपल्या हातात आहे. आणि म्हणून इथे अभ्यासाला महत्त्व येतं.
ओके.
तुम्ही जे मनाबद्दल बोललात तो भगवद्गीतेतील 6व्या अध्यायातला श्लोक आहे. अर्जुन हाच प्रश्न विचारतो परमात्म्याला की मन हे चंचल आहे फार, है ना. चंचलम ही मना कृष्णा प्रमाथिनी बलवत दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरिव दुष्कृतम. मना हे मन फार चंचल आहे आणि ह्याला कंट्रोल करणं म्हणजे वायूला कंट्रोल करण्यासारखं आहे. आणि तेव्हा परमात्म्याचं उत्तर आहे 37वा श्लोक, असंशयम महाबाहो मन दुर्निग्रह चलम.
बरोबर आहे.
महाबाहो अर्जुनाला सांगितलेलं आहे, की मनाला कंट्रोल करणं कठीण आहे, पण उत्तर काय दिलंय, सोल्युशन, अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येन च गृह्यते. दोन सोल्युशन दिलेले, अभ्यास आणि वैराग्य.
ओके.
आता इथे वैराग्याचा अर्थ असा नाही घ्यायचा जंगलामध्ये जाणं, वैराग्याचा अर्थ फोकस होऊन राहणं. जसं परीक्षा जवळ आली तर विद्यार्थी टीव्ही बघणं बंद करतात, तर टीव्हीसाठी वैराग्य आलेलं आहे ना, ते फोकस होतात.
फोकस होतात. बरोबर, राईट.
तर वैराग्य म्हणजे मला व्यसनापासून मुक्त व्हायचं आहे.
म्हणजे वैराग्य क्रिएट करावं लागेल पहिला, तर असं मनातनं वैराग्य निर्माण होणार नाहीये.
हां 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 ते परिस्थितीजन्य वैराग्य होतं ना, त्याला स्मशान वैराग्य म्हणतात. एका ती घटना नको मला आता काही नको आहे असं, ते टेम्पररी असतं, ते परमनंट राहत नाही. पण जे वैराग्य ज्ञानाच्या आधारे येतं, समजच्या आधारे येतं, ते लॉंग टर्म राहतं.
ओके.
मग आता मला कळून चुकलेलं आहे की माझ्या स्वभावाने मला त्रास होतो, माझ्या घरच्यांना त्रास होतो, मित्रांना त्रास होतो, माझं क्वालिटी ऑफ लाईफ, मला हे बदलायचं आहे. मला कळत नव्हतं, आता मला सोल्युशन मिळालेलं आहे, म्हणून मी आता एकाग्रतेने याचा अभ्यास करणार. तर तुम्ही ज्ञानाच्या आधारे स्वतःला समजवता आणि त्या अवस्थेत बसता.
ओके.
ठीक आहे ना. जेव्हा तुम्ही हा अभ्यास करता की मी शांत स्वरूप आहे, मी शांत स्वरूप आत्मा.
म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही जे सांगितलं की पहिला मेडिटेशनमध्ये बसल्यानंतर विचार स्लो डाऊन होतात, दुसरी गोष्ट सांगितली की विचार सुमन बनतात, चांगले विचार बनतात, पण ह्याच्यासाठी आवश्यक आहे अभ्यास आणि वैराग्य.
हां हां येस.
आता सेकंड स्टेप एक्झॅक्टली पुढं काय करायचं?
हां, तर पहिली स्टेप राजयोगाची की आत्मअनुभूती है ना, विचारसागर मंथन, आत्मअनुभूती. अँड सेकंड स्टेजमध्ये आपण परमात्म्याशी कनेक्ट व्हायला जातो. कारण परमात्मा हा शरीराचा पिता नाही आहे, तो आत्म्याचा पिता आहे.
ओके.
जसं तुम्ही घरी बसल्यावर तुम्हाला सूर्याचा प्रकाश मिळणार नाही, तुम्हाला घरातून बाहेर जावं लागणार तेव्हा सूर्य आहे.
बरोबर आहे.
असंच शक्ती आत्म्याला पाहिजे. तर आत्म्याला शक्ती पाहिजे तर पहिला आत्मिक स्वरूपात स्थित व्हावं लागणार. तर ह्या विचारांनी आपण शरीर भानातून थोडं बाहेर येऊन आत्मिक चिंतन करायला लागतो. तर आत्मिक चिंतन केल्यानंतर आत्मिक अवस्था येते.
अच्छा.
आत्मिक अवस्था आली की मग तुम्ही परमात्म्याचा प्रकाश घेण्यासाठी सज्ज आहात.
ओके.
मग परमात्म्याशी कनेक्ट कसं करायचं? तर जसं आपण फोन लावतो तर फोनला नंबर असतो ना, डायल करतो, तसं परमात्म्याचं चिंतन केलं तर त्याचं रूप आणि त्याचे गुण, जसं आपल्या भक्ती मार्गात एका संतांनी म्हटलं, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाव, देह प्रपंचाचा.
बरोबर. ओके. मुखी तुझे नाव.
म्हणजे तुझे रूप चित्ती राहो म्हणजे चित्तामध्ये मन आणि बुद्धीने त्या रूपाकडे बघायचं आणि मग त्या रूपाचे गुणाचं चिंतन केलं की ॲटोमॅटिकली तुम्ही तुमच्या विचाराने त्यांच्याशी जुळले गेलेले आहात, है ना. You are connecting, you are dialling the telephone number. आजच्या भाषेत सांगायला गेलं की तुम्ही टेलिफोन नंबर डायल करता.
ओके.
जसं आपण बसल्या बसल्या म्हणतो, तेच सांगतो, I am coming to it.
पण तो फोन लागला की नाही कसं समजायचं?
तुम्ही असं बसल्या बसल्या तुम्हाला अचानक उचकी लागते, आता उचकी लागली तर आपण काय म्हणतो की मला कोणी आठवण केली आहे.
कोणीतरी आठवण केली. राईट.
आणि काही लोकांना तर फोटो पण येतो डोळ्यासमोर की अरे ही व्यक्ती आठवते काही मला आणि मग फोन, अरे हा मी तुझीच आठवण काढत होतो. तर तुमची बुद्धी जेवढी स्वच्छ असेल ना, पवित्र असेल, हां, तेवढं तुम्ही कनेक्ट होणार चांगल्या प्रकारे.
टेलिपॅथी कनेक्शन.
म्हणून बुद्धी स्वच्छ पाहिजे. आणि राजयोगामध्ये काय असतं की रोज आम्ही परमात्म्याचे महावाक्य ऐकून ऐकून ना ती बुद्धी संघामुळे स्वच्छ व्हायला लागते. म्हणून सत्संगचं महत्त्व आहे. तर म्हणून ज्ञान योग हे दोन्ही गोष्टी एकत्र जातात.
ओके.
तर बुद्धी स्वच्छ झाले, ज्ञान असणं आवश्यक आहे.
म्हणजे राजयोगासाठी पहिला ज्ञान ऐकणं अत्यंत आवश्यक आहे.
हां, ज्ञानाच्या आधारे योग आहे.
ओके.
ठीक आहे ना. ब्रह्माकुमारीमध्ये 4 विषय शिकवले, ज्ञान, योग, धारणा आणि सेवा. हे आमचे 4 सब्जेक्ट आहेत. जसं शाळेमध्ये मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान असतं, इतिहास, नागरिकशास्त्र, तसे इथे 4 विषय आहेत. ज्ञानाच्या आधारे योग आहे, योगाच्या आधारे धारणा आहे आणि धारणा मूर्त आहे त्याची निरंतर सेवेमध्ये असतं. तर हे चारही विषयांचं कनेक्शन आहे. तर ज्ञानाच्या आधारे आपण कनेक्ट होतोय परमात्म्याशी, है ना.
ओके. बरं.
कनेक्ट झालं की तुम्हाला एक असं फील होणार की तुमच्यामध्ये काहीतरी भरत आहे, फ्लो चालू होतो.
ओके.
आणि तो फ्लो एवढा पॉवरफुल असतो की तुम्हाला बोलावंसं वाटत नाही त्या अवस्थेमध्ये, आणि त्या अवस्थेमध्ये राहावंसं वाटतं. आणि तो अनुभव झाला की मग एकदम सायलेन्समध्ये तुम्ही जाता आणि तुमचं शरीरमध्ये पण परिवर्तन होतं. जे आपण रासायनिक पदार्थ सांगितले, तुमच्या चारी बाजूला जे वातावरण आहे त्याच्यावर त्याचा इफेक्ट येतो.
बरं.
तुम्ही एखादा योग्याच्या घरी गेलात ना, जो मेडिटेशन केलं, त्या रूममध्ये घुसल्या घुसल्या तुम्हाला प्रकंपनाचा अनुभव होतो.
हां, हे खूपदा होतं. कोणाच्या घरी गेल्यानंतर चांगली प्रकंपनं फील होतात, कोणाकडे गेल्यानंतर म्हणजे बसू वाटत नाही, निगेटिव्हिटी वाटते थोडीशी.
हां हां हां. तर हे प्रकंपन आपण निर्माण करू शकतो, पण हा प्रूफ आहे ते आल्याबरोबर है ना तुम्हाला वेटलेस व्हायला होणार.
ओके.
सगळ्यात चांगला हा जो अनुभव आहे, अतिशय आनंदाचा अनुभव आहे की शरीराचं वजन, आता माझ्या शरीराचं वजन 75 किलो आहे, पण त्यावेळेला असं वाटतं की काही ग्रॅम आपण झालेलो आहोत.
जसं तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स सांगितलाच होता की पाय दुखत होता आणि
हां, पहा दुखणं जातं. आणि एक मला माहीत नाही, कारण असा आनंद मी अनुभव नाही, कारण इंद्रिय सुख आपल्याला माहिती आहे. चांगलं खाल्लं की थोडं बरं वाटतं, म्युझिक ऐकलं तर कानांना बरं वाटतं, चांगलं दृश्य बघितलं डोळ्यांना बरं वाटतं, चांगला स्मेल, स्पर्श, ही सगळी इंद्रिय सुख आहेत. पण हा जो अनुभव आहे ना, हा इंद्रियांच्या परे आहे, अतिंद्रिय.
ओके.
आणि मी याला शब्दात वर्णन नाही करू शकत, तो घ्यायचाच असतो. ह्याला आम्ही अतिंद्रिय सुख म्हणतो, आनंद म्हणतो, पण तो काहीतरी वेगळाच आहे. आम्ही सायंटिस्ट बोलतो, अच्छा तुम्हाला अनुभव होतो, डोपामिन रिलीज झालं, हे झालं, पण तो अनुभव घ्यायचा असतो.
हां, बरोबर आहे.
जसं आता गुलाबजामुन गोड आहे, किती गोड <laughs> नाही सांगू शकत, खाल्ल्याशिवाय नाही कळणार.
नाही सांगता येणार. हां, एक्सपिरियन्स करावा लागेल स्वतःला.
पण जेव्हा अनुभव होतो ना, हा, त्यावेळेला असं वाटतं आता काही नको.
हं.
पण हा अनुभव पॉसिबल आहे, अभ्यासाने आपण हा अनुभव घेऊ शकतो.
हं.
आणि जेव्हा हा अनुभव होतो ना, एक शक्तीचा अनुभव होतो आणि आपली डिपेंडन्सी संपत जाते.
हं, हं, हं. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की राजयोगाच्या आधारामध्ये मन आणि बुद्धीचा खूप इम्पॉर्टंट रोल आहे.
येस येस, बरोबर म्हणालात तुम्ही.
हं.
मन आणि बुद्धी हे दोन आपले, जसे हे दोन हात आहेत ना, हे मन आणि बुद्धी आहेत.
हं, हं.
या दोन हाताच्या आधारे आपण सगळं काम करतो.
हं, हं, हं. हं, हं.
तसंच मन आणि बुद्धी हे दोन्ही शक्ती सध्या विखुरलेल्या आहेत, एकाग्र नाही. त्या ध्यानाने एकाग्र जेव्हा होतात ना, एकत्र येतात, तेव्हा ती शक्ती फ्लो व्हायला लागते नॅचरली.
हं. हं, हं.
आणि ती शक्ती आली ना तर मग व्यसन सोडणं एकदम सोपं आहे. जसं मी म्हणाला, सोडावं लागत नाही, ते आपोआप सुटतं.
सुटतं. हं, हं.
तुमची बुद्धी एवढी दिव्य बनते. मला तर खूप आवडतं की ते शास्त्रांमध्ये एक गोष्ट सांगितली आहे, अल्लाउद्दीन का चिराग, ऐकली असेल आपण.
हं, हं, हं.
आणि त्याची विशेषता, हा अल्लाउद्दीनच्या चिरागाची गोष्टी म्हणजे तो दिवा जो जेव्हा तुम्ही ते घासल्यानंतर त्याच्यातून जीन बाहेर येतो आणि तो म्हणतो की क्या हुकुम है मैं पूर्ण हां.
कुठली आता अलाउद्दीनच्या बऱ्याच गोष्टी आहेत एकदम. हां, घासल्यानंतर हां. बरोबर. ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करतो तो. हां.
तर ह्या ॲक्च्युली असा काही दिवा नाही आहे कुठे, ॲक्च्युली आपली बुद्धीच तो दिवा आहे आणि त्या बुद्धीला रोज घासलं पाहिजे ईश्वरीय ज्ञानाच्या आधारे.
हं, हं, हं. ओके.
आणि तो ओरिजिनल शब्द है अल्लाह अव्वल दीन का चिराग. अल्लाह ने अव्वल बनाने के लिए जो ईश्वरीय ज्ञान रूपी चिराग दिया उसका वर्णन है वो.
नंबर 1 बनवण्यासाठी, स्वच्छ पवित्र बनवण्यासाठी.
हा नंबर 1 हा बनवण्यासाठी जो दिवा दिलेला आहे तो ज्ञानाचा दिवा आहे तो. आणि तो दिवा जेव्हा आपण साफ करतो रोज रोज, डेली मेंटेनन्स पाहिजे, कारण धूळ जमत असते.
खूप छान अर्थ सांगितला आता. हं. ते ज्ञानाच्या आधारे होणार आहे.
हा ज्ञानाच्या आधारे ते दिवा साफ झाला की तो शक्ती घेणार आणि त्या शक्तीच्या आधारे तुमच्या सगळ्या मनासारख्या घटना तुम्ही करून घेऊ शकता.
हं.
जे नाही करायचं ते नाही करणं आणि जे करायला पाहिजे तेच करणं. कारण व्यसनामध्ये एकच प्रॉब्लेम आहे, जे नाही करायला पाहिजे ते करतात आणि जे करायला पाहिजे ते करत नाही.
हं, हं, हं. करत नाही.
आणि ती शक्ती आपल्यामध्ये येते,
म्हणजे राईट पाथवर चालण्याचं राजयोगामुळं शक्य होतं. एक मार्ग मिळतो आपल्याला आणि हळूहळू व्यसन सुटतं.
शक्य होतं. येस येस
खूप सुंदर विधी आहे ही. ह्याची प्रॅक्टिस आम्हाला आज करून घ्या, म्हणजे नक्कीच दर्शकांना त्याचा खूप फायदा होईल.
येस. ह्याच्या भरपूर काही कमेंट्रीज आहेत. आपण जी कमेंट्री आज घेणार आहोत ते जसं सांगितलं त्या स्पेसमध्ये जाणार आहोत, सायलेन्सच्या स्पेसमध्ये.
हं.
कारण जसं आपण अगोदर पण पाहिलं, जेव्हा आपण सायलेन्सच्या स्पेसमध्ये जातो तेव्हा आपल्याला कळतं की माझ्यामध्ये किती शक्ती आहे आणि माझ्या विचारांमध्ये किती शक्ती आहे.
ओके. हं, हं, हं.
तर 3 स्टेपमध्ये पुन्हा स्वचिंतन की मी एक ज्योती आहे, मी एक लाईट आहे या शरीरामध्ये, दोन डोळ्यांच्यामध्ये.
हं, हं. ओके.
नंबर 2 परमात्मा, ती पण एक ज्योती आहे, महाज्योती आहे, है ना, शांतीचा सागर आहे आणि त्याच्याकडून माझ्याकडे शांतीचा प्रकाश येत आहे, त्याला स्वीकार करणं.
हं, हं. हं, हं.
आणि ही कमेंट्री देताना तुम्ही त्या अवस्थेत जाणार आहात, त्या अवस्थेमध्ये जास्तीत जास्त राहण्याचा प्रयत्न करणं है ना.
हं, हं, हं. ओके. हं.
सुरुवातीला कठीण असेल, पण पुन्हा पुन्हा आपण अभ्यास केला ना तर हे विचारच आपल्याला विचारांच्या पलीकडे घेऊन जातात.
हं, हं. ओके. हं, हं.
भरपूर लोक असं म्हणतात की विचार केला तर आपण त्याच्यात अडकून राहू. नाही, जसं आईची लोरी असते ना झोपताना, ते लोरी तुम्हाला आवाजाच्या पलीकडे घेऊन जाते.
हं, हं. हं, हं. हं. बरोबर आहे.
तसं हे विचार एक प्रकार तुम्हाला विचारांच्या मध्ये जी सायलेन्सची स्पेस आहे त्याच्यामध्ये घेऊन जातात आणि तुम्हाला रिअलाईज होतं की तुम्ही शांती आहात.
ओके.
तुम्हाला शांत व्हायचं नाहीये, तुम्ही आहातच शांत.
तुम्ही ओरिजिनली आहात. हं. म्हणजे ह्या राजयोगाच्या अभ्यासातनं जसं तुम्ही म्हटलं की विचार पॉझिटिव्ह होतात, सुमन होतात आणि स्लो डाऊन होतात, ते आत्ता आपण प्रॅक्टिस करणार.
हां, येस, ठीक आहे. सर्वांनी नॉर्मली बसा.
नॉर्मली बसायचं आहे कसं एक्झॅक्टली?
ॲक्च्युली सगळ्यात चांगली पोझिशन आहे ज्याला स्थिरम सुखासनम म्हटलेलं आहे, म्हणजे जी शरीर तुम्हाला खेचणार नाही.
ओके.
तुम्ही जर अनकम्फर्टेबल ऑकवर्ड पोझिशनमध्ये बसला तर शरीर तुम्हाला पुन्हा पुन्हा खेचत राहणार आपल्याकडे. आपल्याला आत्मिक स्वरूपात स्थित व्हायचं आहे, म्हणून शरीर खेचणार नाही अशा कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बस.
Normal position.
हां, तुम्हाला जर बसून चांगलं वाटत असेल, खुर्चीवर, जमिनीवर जसं बसायचं आहे बसा, फक्त आतून जागृत राहायचं आहे.
Okay.
ठीक आहे. आणि शरीराला जेवढं हलकं सोडाल तेवढं शरीर तुमचं सूचना स्वीकार करतं आणि तुम्ही त्या सायलेन्स स्टेजमध्ये जाऊ शकता.
ओके.
तर सर्वांनी आपण अनुभव घेऊया. अतिशय महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर अशी इम्पॉर्टंट काम करत असाल, इस्त्री चालू असेल, गिझर चालू असेल, गॅस चालू असेल, त्याला बंद करा. फोन तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही याची काळजी घ्या आणि स्वतःला सुखासनामध्ये ठेवा, कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसा. पुढील 5 मिनटं तुम्हाला फक्त माझा आवाज ऐकायला येईल. एकदम जागृत व्हायचं आहे आणि आपल्या संपूर्ण शरीराला हलकं सोडायचं आहे. Allow it to drop down. Force करू नका, नॅचरली हलकं सोडा. डोक्यापासून पायाच्या अंगठ्यापर्यंत तुमचं संपूर्ण शरीर हलकं होत चाललेलं आहे, शांत आणि रिलॅक्स. दोन्ही हात, दोन्ही पाय, छाती, पोट, पाठीच्या मांसपेशी शांत आणि रिलॅक्स होत चाललेले आहेत. ध्यान दोन डोळ्यांच्या मध्ये घेऊन जा. एक सुंदर दिव्य प्रकाश दोन डोळ्यांच्या मध्ये प्रकाशित आहे. अनुभव घ्या, तुम्ही एक दिव्य प्रकाश आहात. ह्या शरीररूपी मंदिरामध्ये तुम्ही एक दिव्य ज्योती आहात. शरीर भारी आहे पण तुम्ही एकदम हलके आहात. हे शरीर लहानपणी छोटं होतं, याला खायला प्यायला दिलं, मोठं झालं, एक दिवस जाणार, पण ह्या शरीराच्या अगोदर पण तुम्ही होतात, शरीर गेल्यावर पण तुम्ही राहणार आहात. तुम्ही एक दिव्य शक्ती आहात, एक लाईट आहात, शांत स्वरूप आहात, शांत.
अनुभव घ्या, तुम्ही एक दिव्य प्रकाश शांत स्वरूप आहात. परमात्मा जो आत्म्याचा पिता आहे तो देखील एक दिव्य ज्योती आहे. पाच तत्वांच्या पलीकडे परमधाममध्ये एक दिव्य ज्योती आहे आणि ही ज्योती शांतीचा सागर आहे, असीम शांती. आणि परमात्म्याकडून शांतीचा हा दिव्य प्रकाश तुमच्याकडे येत आहे. आपल्या मन आणि बुद्धीद्वारे याचा अनुभव घ्या की आकाशातून एक दिव्य प्रकाश तुमच्याकडे येत आहे आणि मस्तकाद्वारे तुमच्या संपूर्ण शरीरात पसरत आहे. शांतीचे सागर परमात्म्याची मी संतान शांत स्वरूप आहे. शांतीचा प्रकाश माझ्यामध्ये प्रवेश करत आहे आणि मी देखील शांत होत चाललेलो आहे. शांत. ही माझी ओरिजिनल अवस्था आहे. मला खूप हलकं वाटतंय आणि खूप बरं वाटतंय. शांत आणि रिलॅक्स. माझं शरीर आणि मन बिलकुल शांत होत चाललेलं आहे. शांत. ओम शांती शांती शांती. अशा प्रकारे जर आपण अभ्यास केला तर जसं आता खूप हलकं वाटतंय, बोलावंसं वाटत नाही आणि याचा इफेक्ट मग राहतो. आम्ही अशा प्रकारे एक तासभर बसतो सकाळी, तर एवढा वेळ काढणं जमत नसेल तर प्रत्येक तासाला 1 मिनिट तुम्ही जर अभ्यास केला तर दिवसातून 15-20 वेळेला तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या मनाला या अंतर्मनालाही सूचना जाते की तुम्ही शांत आहात आणि त्याचा इफेक्ट तुमच्या कर्मावर होतो. क्लॅरिटी येते आणि शक्तीचा अनुभव होतो आणि मग सवयींना बदलणं, व्यसनांना सोडणं सहज होतं.
बरोबर आहे. आत्ता फक्त 5च मिनिट एक्सपिरियन्स केला तर मला स्वतःला अतिशय रिलॅक्स वाटतंय, शांत वाटतंय, एक नवीन ऊर्जा निर्माण झाल्यासारखी वाटते आणि नक्कीच ह्याच्यामुळं व्यसनही अनेक लोकांचं सुटू शकतं जर ह्याचा अभ्यास केला तर. खूप सुंदर आज आपण मार्गदर्शन केलेलं आहे. सर्व मार्गदर्शनाबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओम शांती.
मी आज ओम शांती म्हणेल. ओम शांती. दर्शको, खूप सुंदर असं सचिन भाईजींनी आज विधी आपल्याला सांगितलेली आहे की काय करायचंय नेमकं. आत्तापर्यंत आपण फायदे पाहिले होते की राजयोगाचा अभ्यास कसा करायचा नेमका, ते आज आपल्याला विधी त्यांनी सांगितलेली आहे. त्यांनी सांगितलं की पहिला शांतपणे बसा, सुखासनामध्ये बसा, स्वतःला आत्मस्वरूपामध्ये पहा. तो बिंदू आहे आत्मा, परमात्मा देखील लाईट आहे आणि तो सोर्स आहे, त्याच्याकडनं ती शांतीचा अनुभव करा, स्वतःला शांत करा आणि हे वारंवार करावं लागणार आहे. त्यांनी खूप सांगितलं, महत्त्वाचं सांगितलं की अभ्यास हा अत्यंत आवश्यक आहे. त्यांनी क्लिअर केलं आत्ता की 1 तास नाही बसू शकत, एका तासामध्ये 1 मिनिट 2 मिनिटं हा अभ्यास करा. सर्वात महत्त्वाचं, राजयोगाने काय होणार आहे, हा अभ्यास केल्याने तुमची विचारांची गती स्लो डाऊन होणार आहे. हळुवारपणे तुम्ही हळूहळू विचारावर कंट्रोल करू शकणार आहे. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट की तुमचं मन हे सुमन होणार आहे, सुंदर मन होणार आहे आणि जिथं सुंदर मन आहे, जिथं वाईट विचार नाही आहे, तिथं व्यसन येऊच शकत नाही. तुम्ही ॲटोमॅटिक त्या व्यसनाचा वैराग्य कराल. पुढील भागामध्ये आणखी आपण ह्याच विषयावर चर्चा करूया. तोपर्यंत नमस्कार.